सुंदर असा कार्यक्रम आणि संपूर्ण माझ्या संपूर्ण मुस्लिम बांधवांनी जे केलंय त्यांचं मी स्वागत करतो. मुळात ही मस्जिद, मस्जिदीचं नाव शाही मस्जिद, पुरातन काळापासून म्हणजे पूर्वीच्या काळापासून छत्रपती shivaji maharaj आंच्या वेळेपासून जर आपण पाहिलं तर सर्व धर्म समभावाची जी संकल्पना होती त्यांनी ती मानली, ती आचरणात आणली आणि ती रुजवली. मगाशी जे ज्येष्ठ बंधू या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केलं, खरंच आहे. अलीकडच्या काळात दुर्दैवाने लोकांमध्ये खूप बदल झालेला पाहायला मिळतो. एक काळ तो होता ज्यावेळेस समाज हा केंद्रबिंदू मानून त्यांना हे समाज केवळ माझं कुटुंब म्हणजे माझ्यापुरतं मर्यादित नसून जेवढे समाजात लोक आहेत ते सर्व कुठल्याही जाती धर्मातले असले तरी देखील हे सगळे आपले भावबंध आहेत असं मानत होते. पण दुर्दैवाने वाईट वाटतं, वाईट म्हणजे किळस वाटतं की अलीकडे लोक आता व्यक्ती केंद्रित एवढे झाले की त्यांना आता फारसं काय राहिलेलं नाही. म्हणजे समाजाबद्दल, समाजाचं हित जोपासलं गेलं पाहिजे याबद्दल तर कोणालाच काय राहिलं नाही. प्रत्येकाला वाटतं की त्या त्या समाजात कुठलाही समाज असो की आपण आपल्या त्याचा फायदा आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी केला पाहिजे आणि हे फार घातक आहे. कारण हे असं जर चालत राहिलं तर आज एवढा मोठा आपला विशाल हा देश आहे, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून ह्या देशात, भारत देशाकडे पाहिलं जातं. आणि प्रत्येक जण म्हणत असं म्हणायला लागलं की आम्ही ह्या जातीतले, या जातीतले, तर त्या देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागणार नाही. आणि असं होऊ नये. आज या पवित्र मस्जिदीमध्ये आल्यानंतर नेहमीच मस्जिद असेल, मंदिर असेल, चर्च असेल, वेगवेगळ्या धर्मातले धर्मा स्थळामध्ये गेल्यानंतर एवढंच मी अपेक्षा म्हणण्यापेक्षा प्रार्थना करतो की हे असे जे व्यक्ती केंद्रित झालेले लोक आहेत त्यांना बुद्धी द्यावी. हे समाज एकत्र करण्याकरता त्यांना जास्तीत जास्त प्रेरित व्हावे आणि आज मूळ हा कार्यक्रम घेण्यामागचा हेतू हाच होता. या ठिकाणी मी अनेक वेळा आलो, अनेक वेळा मला दोघांशी हे सांगितलं की तुमचं फार योगदान असतं. मी नेहमी सांगत असतो, माझं योगदान नाही, शब्द चुकीचा. कुठल्याही धर्माच्या ठिकाणी, कुठल्याही जातीचा असेल, कोणी आजारी असेल तर मी योगदान करत नाही, हे माझं मी कर्तव्य समजून मी काम करत असतो. आणि आपण सुद्धा छान भक्तिभावाने आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे. पोलरायझेशनचा जो प्रकार आहे तो जे पाहायला मिळतो ते तितकंसं योग्य वाटत नाही. आता लहानपणी ज्यावेळेस आपल्याला काय कळत नाही, जेव्हा आपण विटी दांडू किंवा गोट्या किंवा शिवना पाणी आपण जेव्हा खेळत असतो त्यावेळेस आपल्याला माहीत पण नसतं जात काय, पात काय, हे काय, मित्र असतात. छोट्या शहरांमध्ये, गावांमध्ये अजून ते पाय म्हणजे ते बंधुत्वाचं संपूर्ण पाहायला मिळतं. तर मोठमोठ्या शहरांमध्ये आता तिथं पाश्चिमेतल्या संस्कृतीचा शिरकार मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जग एवढ्या वेगाने चाललंय पुढं आणि त्यामुळं तिथं हे आपल्याला दिसून येतं. मग ह्या इथं ते म्हणजे बोलू नका, का बोलू नका? लहानपणापासून तर एकत्र वाढलोय, अचानक असं काय झालं की तो वेगळा आणि मी वेगळा आणि हे थांबलं. एवढंच आज अल्लाह चरणी मी प्रार्थना करतो, देवाचरणी, ईश्वराचरणी, सगळ्या देवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि अत्यंत या शाही मस्जिदची जी कमिटी त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं, या सर्वांना मनापासून मी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. कार्यक्रम चांगल्या प्रकारे तुम्ही घेत चला, प्रसार झाला पाहिजे जास्तीत जास्त. ही एकटी माझी किंवा यांची किंवा यांची हे नाही, की आपल्या सगळ्यांची संयुक्त जबाबदारी हे समजून आपण पुढे वाटचाल केली पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या कार्यक्रमाला मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.